शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार, जुलै महिना संपून आजपासून ऑगस्ट महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि याचबरोबर राज्यातील पावसाचा जोर देखील आजपासून काही भागांमध्ये पुन्हा एकदा वाढणार आहे. राज्यात पुन्हा एकदा आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत काही भागांमध्ये मोठ्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाचे वातावरण निर्माण होईल, मोठ्या पावसाला सुरुवात होईल. मात्र दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये उन्हाचा कडाका पाहायला मिळेल, तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा असेल. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज आणि उद्या ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात दुपारपर्यंत फार काही मोठ्या पावसाची शक्यता नसेल, मात्र रात्रीदरम्यान पुन्हा एकदा कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो असा इशारा हवामान खात्याचा आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली असेल, मात्र सायंकाळी आणि रात्रीदरम्यान वातावरणात मोठा बदल होऊन ढगा ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर रात्रीपर्यंत काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर ऑगस्ट महिन्यात देखील राज्यात भरपूर पाऊस असणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या महिन्यामध्ये होणार आहे. यापेक्षा जास्त पाऊस पुढील महिन्यात देखील होणार आहे. राज्यातील एकंदरीत धरणं सर्वच भरतील, विहिरी बोरणा पाणी देखील वाढेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.